गंगाखेड शहरातील जुगाराची प्रमाण वाढल्याची कुजबूज ग्रामस्थ व नागरिकात होत होती. या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेने काही ठिकाणांवर छापा मारल्याने शहरात जुगारांचे अड्डे आहेत हे सिद्ध झाले आहे. गोदाकाठ परिसरात असलेल्या श्री चिंतामणी मंदिराच्या बाजूला काल हा छापा टाकण्यात आला. या छाप्यात एकूण बावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सात जुगाऱ्यांवर गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरात सध्या गणेशोत्सव साजरा होत आहे. पोलीस आणि होमगार्ड मोठ्या प्रमाणात असल्याने शहराला पोलीस छावणीचे स्वरूप आले आहे. अशा स्थितीत देखील जुगारांची जुगार खेळण्याची हिंमत कशी होते असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. तरी सध्या पोलिसांतर्फे पेट्रोलिंग वाढवण्यात आली असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रयत्नशील असल्याचे पोलीस प्रशासनातर्फे सांगण्यात आले आहे.
सध्या सणासुदीचे दिवस आहेत. अशा दिवसामध्ये अवैध धंद्यांना गंगाखेड शहरामध्ये ऊत आला आहे. काल परवा गोदाकाठ येथे गणपती मंदिरापुढं गण समोर पत्ते खेळत असताना परभणी पोलिसांनी रेड केला. गंगाखेड पोलिसांनी रेड करायला पाहिजे. त्याच्यात दुर्लक्ष झाल्यामुळं, गंगाखेड पोलिसांचे दुर्लक्ष झाल्यामुळं गंगाखेडमध्ये अवैध धंद्याला व गुन्हेगारीला ऊत आलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये दसरा आहे, दिवाळी आहे, कुठलाही अनुचित प्रकार घडू शकतो. अवैध धंद्याला आळा न बसल्यास आमच्या संघटनेकडून एस पी साहेबांना निवेदन देण्यात येईल याची.
प्रतिनिधी राजकुमार मुंढेसह मी Swara Kulkarni, D A L P news, Gangakhed.